18 जून 2025. चालू घडामोडी. 1. 2025ची G7 परिषद कोणत्या देशात होत आहे? उत्तर, कॅनडा. 2. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर, सायप्रस. 3. भारतात कितवी जनगणना सुरू होणार आहे? उत्तर, 16. 4. साताऱ्यात होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर, शिवेंद्रराजे भोसले. 5. इस्रोने उत्तर प्रदेश राज्यातील कोणत्या जिल्ह्यात रॉकेट प्रक्षेपणाची चाचणी घेतली आहे? उत्तर, कुशीनगर. 6. खालीलपैकी कोणाला कमांडर ऑफ ब्रिटिश एम्पायर सन्मान देण्यात आला आहे? उत्तर, लीना नायर. 7. कोणत्या देशाच्या गुप्तचर संस्थेच्या प्रमुखपदी प्रथमच महिलेची निवड होणार आहे? उत्तर, UK. 8. पंतप्रधान नरेंद्र मोदींना कितवा जागतिक स्तरावरचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? उत्तर, 23. 9. कोणत्या देशाचे स्टार्टअप नायट्रोकॅपला 2025चा प्रतिष्ठेचा फूड प्लॅनेट पुरस्कार मिळाला आहे? उत्तर, स्वीडन. 10. सायप्रस देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर, नरेंद्र मोदी. 11. सोलर ऑर्बिटल मिशन कोणाद्वारे सुरू करण्यात आले आहे? उत्तर, नासा आणि ESA. Video आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.